हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आद्याच्या व्हिडिओमध्ये. आद्या काय करते तर आद्या खेळते बघा, ग्लास आणि चमचा. आद्याला खूप आवडतं. नाही नाही काय नाही नाही ए माकडू खेळते ना तू, इथो कोतो करतोय. <laughs> लय आगाव आहे नसती, आगाव पोरगी आहे, आगाव पोरगी आहे नाही. वाजवा वाजवा, ढंपांग ढंपांग वाजवा वाजवा, ढंपांग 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 ढंपांग, नाचा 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 नाचा, चिमणी माझी उडून गेली. आद्याला हे गाणं लय आवडतं आहे ना गं आद्या, आवडतं ना? तर चला आता आम्ही चहा बिस्किट बनवतोय हाय ना आद्या? आद्याला एक बिस्किट खाते आद्या रोज. आद्या तू किती बिस्किट खाते? एक ना? तर इकडे पिलू आली, तर आम्ही चालले पिलूला क्लासला सोडायला. तर आता वाजलेत पाच. तर पिलू पिलू तू रे रेडी नाही झाली ना अजून? आ तर तुला स्वप्न कोणतं पडलेलं आज? तू मग मला सांगत होते मगाशी, तू काय मला सांगितलंच नाही.
नाही.
छोटंसं स्वप्न सांगितलं, बडं पडलेलं ना मोठं. अरे सांग ना स्वप्न, मग मी तुला बघ राहू दे, मग राहू दे. परत मग स्वप्नातून रडायचं नाही आणि परत म्हणायचं नाही मम्मा मला स्वप्न पडलं म्हणून, चालेल ना?
आले पण पप्पांनी मला गार्डनमध्ये सोडलं.
हम्म, काय? हां, कुठे?
मी गेला एकटा घरी.
बापरे, आणि तुला कुठं सोडलं?
गार्डनमध्ये.
अगो मला सोनं, तू एकटीच होती का तिथे? अयो, मग तू काहीतरी मग पप्पाला मागितलं असतील ना खाऊ बिऊ?
नाही, मी तर इथं बसले होते.
मग? हां,
मग मी झोपली इथं बसून.
होय,
मग सकाळ झाली.
हां.
मग मी एकटंच चालत चालत घरी आली.
बापरे, तू घरी आली इथं मम्माच्या घरी? अगं माझं सोनं. आणि मग नंतर ना आल्यावर काय केलं? आल्यावर काय केलं?
तू आईस्क्रीम मागितलं.
आईस्क्रीम मागितलं कोणी?
तू.
मम्माने? अरे बापरे, मग आणलं का?
तू मला नाही दिलं.
आ म तुला नाही दिलं मी? मला मला दिलं होतं का?
तुला दिलं.
अगं माझं सोनं, गो बाय, मी कसं काय दिलं नाही गं माझ्या पिल्लूला आईस्क्रीम? चुकलं का माझं?
तू चुकलेलास लोच होते.
अगो छोकुलीला मी नाही देत, मी तुला पण आणते. मम्मा तुझा पण लाड करते, अनुचा पण लाड करते, तुझा पण लाड करते, दोघींचा लाड करते, सगळ्यांचा लाड करते मम्मा, समजलं? आणि नंतर पुढे काय झाले बघ, केसांना तुझं कपाळ पूर्ण झाकतंय, तर हे तर ना हेअर बँड लावायचं, नाहीतर चंबू घालायचा, नाहीतर अनुसारखा हे लावायचं. मग ते कपाळावर घामून घाम येतो ना इथं केसांमुळे ओलं ओलं लागते, मग इथं ना पिंपल्स येतात. मग तू केस कापायचे का मग कोणतं करायचं तुला?
केस काय थांब ना, अजून चहा बिस्किट खायचे बाळा, थांब ए बाळा. तर इथं ना आद्या असते आमच्या, आद्याचं चाललेलं असते गला चमचे खायचं आहे ना ग आद्या. ए माकडो बघा, तर असं तिचं असतंय, शांत बसते नाही लय किरकिर किरकिर करत असते. आता शांत बसले, खेळते ग्लासला. तर चला चहा दूध उकळ असन चला. तर इथं चाललाय पिलूचा मेकअप. तो सगळंच वतलं तू पिशवी बाबू, ठेव सगळं भरून, खाली पडतंय ना राजा, भरून ठेव. हा जा करायला जा. तर आद्याचं काय चाललंय बघा, पाणी पिते पाणी पिते माकडो. हो बर बर. म्हटलं का नाही जास्त फोन बघितल्यावर स्वप्न पडतं म्हणून म्हणते नाही ना बघणार परत जास्त मोबाईल.
कुल्फी, मला वाटलंच होतं तू टेन्शन मध्ये आहेस, कारण मला काकू बोलली होती की तू हॅपी नाहीयेस.
हम्म
हाय ग
कोणतं स्वप्न पडलं?
I am okay.
हम्म
नाही, तू ओके नाहीयेस.
चल जेवण करू, जेवाय आणू ना. अंगू मा सोनं अंगू मा लेकरू
आता उशीर, कारण माझ्याकडे तुला ओके करायचा एक फॉर्म्युला आहे.
आद्या चल चल. हा काय कंपास ना आद्याला खेळायला दिलंय.
दे.
तर इथं पिलूचा चाललाय अभ्यास. तर पिलू अभ्यास करते बघा, हे पिलू काढते वन टू थ्री आहे ना ग पिलू? वन टू थ्री काढते. पिलूचा अभ्यास घेते तर आद्या रडायला लागले. हाय बस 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 पिलू पडेल ते, आद्या पडेल. आद्या कोण ढकलतंय तुला? अरे बस ना, जायचं चल ना. उषा खेळत बसली. पिलू चल पटकन बाळा. ए माकडा चल ना, चल. अय नाटकी ड्रामेबाज. आध्या ए आध्या चल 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 क्लासला जायचं, चल ओट ओट ओट, चला चला जल्दी जल्दी उठा, चल ना चल ना. काय एवढा आगाऊपणा कसा आहे? कुठं दडून बसली? खुर्ची खाली, चटई खाली, मला दिसणार नाही. आ आद्या आद्या उठव तिला, उठव. बघा आद्या आले तुला उठवायला. ए गद्या नो, चला ना चल ना चल ना. ए काय चल बॅग अडकव, बॅग अडकव, राहू दे उषा आल्यावर करायचं उशांचं. चल चल बाळा पटकन. ते कशावर चढली?
हे बघा, आद्या ना उशीवर चढली. तर इथं पिलू ना तिला ना उशा काढून देते, पिलूच्या मागे मागे करते आद्या. आता कशी उतरणार? येते का उतरायला? येते आ? तर उतरली उतरली उतरली. ए चल बा बाळा, चल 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 पिलू चल, छुपायचं नाही, चल चल चल. आद्याला पुन्हा न्यायचं. चला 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 चल, उठ, नको मस्ती करू. आद्या वरती नाही चढायचं, पडणार तू. <laughs> आता कसं होतंय? आता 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 घे डोकं खाली घे. आद्या बघ कशी मारते तुला, घे.